Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात रणांगणात झाली सुरुवात. वैभव पाटील यांनी घेतलं नाथबाबांचं दर्शन, काय म्हणाले? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विट्याचं ग्रामदैवत नाथबाबांच्या पारायणाची सांगता झाली. भल्या पहाटे वैभव पाटील यांनी अभिषेक करून यावेळी दर्शन घेतलं. विटा शहराचा आराध्य दैवत श्री नाथबाबा यांचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी मंदिरात वैभव पाटील बंधू विशाल पाटील यांनी मनोभावे नाथबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिषेक घालून संपूर्ण विटा शहरातील जनतेला नाथ अष्टमीच्या शुभेच्छा दिल्या. तर आजपासून सुरू होणाऱ्या नाथअष्टमीचा उत्सव हा मोठ्या आनंदात व पारंपरिक पद्धतीनं साजरा करावा आणि आपल्या शहराची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही गुण्या गोविंदानं साजरी करण्याचं आवाहन सर्व भाविक भक्तांना करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त पुजारी उपस्थित होते.
कृष्णाष्टमी जन्मकाळ आणि पारंपरिक स्त्रीची माणसं ज्या वेळेला साष्टांग दंडवत घालायला येतात त्याच्या आधी अभिषेक करण्याची आपली पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीप्रमाणे देवाला गाऱ्हाण घालण्यात येत आहे. या पंचक्रोशीत जो कोणी नवा जुना राहिला आहे त्या सर्वांना सुख लाभायला पाहिजे, त्या सगळ्यांना संतती संपत्ती अष्टांग ऐश्वर लाभायला पाहिजे, ज्याची त्याची वृद्धी व्हायला पाहिजे. नाथ साहेबाच्या नावानं. त्याचप्रमाणे आमच्या गावातली मानकरी मंडळी गावातल्या समस्त लोकांना शुभेच्छा देत आहे.
प्रथमतः सर्वांना नाथाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मानापानाप्रमाणे सर्व जे मानकरी मंडळी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये नाथसाहेबांचा अभिषेक पार पडला. अत्यंत उत्साहात आणि वेळेमध्ये आजचा हा अभिषेक पार पडलेला आहे. आज या अष्टमीची सुरुवात होते. या अष्टमीच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या वरती नाथबाबांची कृपा, आशीर्वाद, कृपादृष्टी असावी. सर्वांना आनंद, ऐश्वर, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच नाथचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं नाथाच्या अष्टमीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.